संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
राजे फाउंडेशनच्या मोफत आरोग्य शिबिरामध्ये 518 जणांची तपासणी. मडिलगेतील आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. मडिलगे, तालुका आजरा येथे राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशन व राजे विक्रमसिंह घाटगे बँकेच्या वतीने आयोजित केलेल्या मोफत आरोग्य शिबिरामध्ये 518 जणांची तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये हृदयविकार, मूत्रविकार, डोळे तपासणी, जनरल तपासणी तसेच मोफत रक्त तपासणी करण्यात आली. आरोग्य शिबिरामध्ये रक्तदाब तपासणी, शुगर तपासणी, ECG तसेच निशुल्क औषध वाटप केले. याचा लाभ मडिलगे तसेच परिसरातील नागरिकांनी घेतला. अध्यक्षस्थानी के. व्ही. एसणे होते. शाहू कारखान्याचे संस्थापक राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या 77व्या जयंतीनिमित्त शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे, राजे बँकेचे अध्यक्षा नवोदितादेवी घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली राजे फाउंडेशन, राजे बँक व लोकमान्य समूहाच्या वतीने या शिबिराचे आयोजन केले होते. या आरोग्य शिबिरामध्ये सिद्धिविनायक नर्सिंग होम कोल्हापूर, प्राथमिक आरोग्य केंद्र भादवण, मोरया हॉस्पिटल कोल्हापूर, केदारी रेडेकर हॉस्पिटल गडहिंग्लज व संकल्पसिद्धी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कागल येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभास शाहू साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, राजे बँकेचे उपाध्यक्ष उमेश सावंत, संचालक रवींद्र घोरपडे, रणजित पाटील, सुशांत कालेकर, कार्यकारी संचालक अरुण पाटील, भादवणच्या सरपंच माधुरी गाडे, मडिलगेचे सरपंच बापू नेउंगरे, माजी सभापती भिकाजी गुरव, आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कृष्णा पाटील, मुख्याध्यापक सावंत, मुख्याध्यापिका माधुरी मोरे, संदीप गुरव, सूर्यकांत पाटील उपस्थित होते. लोकमान्य समूहाचे अध्यक्ष जनार्दन नेउंगरे यांनी स्वागत केले. गोपाळ परुळेकर यांनी आभार मानले.